कोकणातील अनेक नेत्यांचा प्रवेश झालेला आहे कोकणात आता शिवसेनेची ताकद वाढलेली आहे कसं पाहता आपल्याला आठवत असेल की एक महिन्यापूर्वी मी आपल्याला असं सांगितलं होतं की अनेक विधानसभा लढलेले माजी आमदार ते माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि शेवटी सगळ्यांचं सा मत असं बनलंय की माननीय वंदनीय बाळासाहेबांचा विचार माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे नेण्याचं काम आहे आणि उशिरा का होईना परंतु सगळ्यांना हे आता कळायला लागले त्याच्यामुळे फार मोठी संख्या प्रवेश करणाऱ्यांची आहे आणि कालच रत्नागिरी जिल्ह्यातले एक माजी आमदार संजय कदम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला रामदासभाई कदम देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते योगेशजी कदम देखील उपस्थित होते आणि त्या प्रवेशामुळे मला असं वाटतं की दापोली खेड मंडणगड मतदारसंघ जो आहे योगेशजी कदमांचा हा अतिशय मजबूत झालेला आहे आणि या सगळ्याच प्रवेशामुळे रत्नागिरी जिल्हा परिषदेवर नक्की भगवा फडकेल अशी मला खात्री आहे साहेब दुसरीकडे अजून पाहतोय की पालकमंत्रीपदाचा वाद हा रायगडचा सुटलेला नाही आहे नेमका हा कधी पालकमंत्रीपद जाहीर होणार आहे अधिवेशनामध्ये सगळेच नेते मंडळी व्यस्त आहेत या अधिवेशनानंतर तिघेही एकत्र बसून चर्चा करतील आणि नक्की याच्यावर निर्णय होईल कारण शेवटी पालकमंत्रीपद हे तिथल्या जनतेच्या विकासाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे त्याच्यामुळे योग्य निर्णय अधिवेशनानंतर होईल याची खात्री बाळगायला हरकत नाही औरंगजेबाबतची भूमिका काल माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी जी व्यक्त केली तीच शिवसेना पक्षाची आहे देवेंद्रजींनी देखील नागपूरच्या बाबतीमधली सविस्तर भूमिका विधानसभेमध्ये मांडलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की समाजकंटक ज्या पद्धतीनं असे उद्योग करण्याचा प्रयत्न करतायत त्याला कुणीही खत पाणी घालू नये अशा पद्धतीची भूमिका सरकारची आहे आणि अशा पद्धतीनं नाहक समाजामध्ये धर्माधर्मामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल ही भूमिका दोन्ही नेत्यांनी मांडलेली आहे आपल्या माहितीसाठी सांगतो की कोरटकर जे आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे त्यांच्यावर देखील पोलीस स्टेशनला केस दाखल झालेली होती त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला होता त्याच्यामध्ये न्यायप्रविष्ट बाब आहे त्याच्यामुळे कोण कोड़ कोणावर कारवाई करत नाही याच्यातला भाग नाही जो राष्ट्रीय संतांची जो छत्रपती शिवाजी महाराजांची छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करेल त्याला सगळ्याच रोषाला सामोरं जावं लागणार आहे कायदेशीर कारवाईला देखील सामोरं जावं लागणार आहे नागपूरच्या मला असं वाटतं की ज्यावेळी जातीय सलोखा बिघडतो त्यावेळी सगळ्याच पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन आपला महाराष्ट्रामध्ये जातीय आणि धर्मीय भेद आणि तेढ निर्माण होणार नाही ही दक्षता घेतली पाहिजे आपल्याला आठवत असेल की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नवीन झालेले सकपाळ म्हणून जे आहेत ते त्यांनी देवेंद्रजींवर पण टीका केली त्यांनी रत्नागिरीमध्ये येऊन आमच्या सगळ्यांवर टीका केली मला असं वाटतं की जी जबाबदारी आपल्यावर येऊन पडलेली आहे पक्ष वाढीची जो पक्ष संपत चालला आहे तो पक्ष वाढवला पाहिजे ही जी भूमिका त्यांच्या पक्षनेत्यांनी त्यांच्यावर टाकलेली आहे त्याच्यावर त्यांनी जास्त लक्ष दिलं पाहिजे जी। देवेंद्रजींवर टीका करायची एकनाथ साहेबांवर टीका करायची जिल्ह्यात जाऊन आमच्या सगळ्यांवर टीका करण्यापेक्षा आपले ग्रामपंचायतीचे सदस्य कसे वाढतील आपले पंचायत समितीचे सदस्य कसे वाढतील आता माझ्या जिल्ह्यामध्ये जर बघितलं ज्या सकपाळांनी देवेंद्रजींवर टीका करण्याचा प्रयत्न केला त्या काँग्रेस पक्षाचे दोन सरपंच देखील माझ्या जिल्ह्यामध्ये दे नाही त्याच्यामुळे त्यांनी पहिलं कॉन्सन्ट्रेशन स्वतःची पार्टी वाढवण्यासाठी केलं पाहिजे ती वाढेल की नाही हा नंतरचा प्रश्न आहे परंतु ते स्वतः केलं पाहिजे सकाळी उठल्यापासून बाकीची जशी टीका करतात तशी प्रदेशाध्यक्ष साहेबांनी करू नये ही आमची सगळ्यांची भूमिका आहे

तर तुम्ही समजावं की ते आमच्या आमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहेत आता ते स्तुतीसुमनं उधळत नाही त्याचा अर्थ ते अजून आमच्या संपर्कात नाहीत पण एक महत्वाची गोष्ट आहे आणि ही अपेक्षा देखील आम्ही करून उपयोगाची नाही तुम्ही देखील करू नका की सामना आमचं कौतुक कसं काय होऊ शकतं नरेंद्र मोदी साहेबांचं कौतुक कसं काय होऊ शकतं अमित शहा साहेबांचं कौतुक कसं काय होऊ शकतं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं कौतुक कसं काय होऊ शकतं शिंदेसाहेबांचं कौतुक कसं काय होऊ शकतं अजितदादांचं कौतुक कसं काय होऊ शकतं शेवटी ते विरोधी पक्षामध्ये असलेल्या आमच्या पक्षाचं मुखपृष्ठ आहे मुखपत्र आहे त्याच्यावर आमच्यावर टीकाच होणार आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जी टीका झालेली आहे त्याच्यामध्ये दुर्लक्ष केलेलं बरं त्याची दखल कोणीही घेत नाही ठीक आहे उसके ऊपर खुद महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी ने अपना आंसर जवाब दिया है सभागृह में उसके ऊपर माननीय एकनाथ शिंदे साहब की भूमिका भी स्पष्ट है हमारी सबकी भूमिका स्पष्ट है जो समाज कंटक है जो ये करना चाहते हैं उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाएगी की जाएगी ये निर्णय महायुति के सरकार ने लिया है सर, सामना में कश्मीर में जिस तरह से स्टोन होती थी वही सेम पैटर्न नागपुर में भी इस्तेमाल नहीं इसके बारे में आ, मैं बोलना उचित नहीं है क्योंकि महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री ने कल हमारे सभागृह में इसके ऊपर जवाब दिया है माननीय एकनाथ शिंदे साहब ने विधान परिषद में भी उसका जवाब दिया है तो पुलिस इंक्वायरी शुरू है जो ये राजनीति खेल रहे हैं ये समाज कंटक जाति जाति में धर्म धर्म में जो भेद का निर्माण कर रहे हैं उनके ऊपर कड़ी सी कड़ी कार्रवाई की जाएगी नहीं नहीं इसके ऊपर भी माननीय मुख्यमंत्री मोदी ने स्पष्ट रूप से कहा है कि कड़ी सी कड़ी कार्रवाई की जाएगी सामना में सर ये कहा गया कि जो सामना मुखपत्र है वो यूबीटी का मुखपत्र है तो हम क्यों ऐसी अपेक्षा करें कि सामना में से हमारे ऊपर अच्छी बात लिखी जाए जब अच्छी बात लिखी जाएगी तो आप ही बोलोगे ना कि वो हमारे, हमको भी मैनेज हो गए तो सामना ये यूबीटी का मुखपत्र है और उनसे हमारे ऊपर टीका ही होगी उसमें कुछ नावण्यपूर्ण नहीं है यूबीटी वाले जितना बदनामी कारक माननीय एकनाथ शिंदे साहब के ऊपर बोलेंगे उतनी प्रतिमा एकनाथ शिंदे साहब की जो है उससे भी दुगनी उजाला में हो जाएगी क्योंकि एकनाथ शिंदे साहब ये लोगों में जाके काम करने वाले नेता है महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री जब वो थे उन्होंने महाराष्ट्र के लिए विकासात्मक बहुत बड़ा काम किया है तो यूबीटी के टीका टिप्पणी से उनके कर्तृत्व में कुछ भी फर्क नहीं पड़ेगा नहीं ये अच्छी बात है ना अगर विरोधी पक्ष का कोई आदमी या खासदार जिस तरह से बदनामी कारक टीका की जाती है उसके ऊपर अपना स्टेटमेंट देता है यह अच्छी बात है ये तो भारत के हर नागरिक के लिए गर्व का क्षण है क्योंकि नौ महीना स्पेस में बिताने के बाद आज वो सक्सेसफुली पृथ्वी पे आ गई है उनका हम तहे दिल से स्वागत करते हैं और उनका कौतुब भी करते हैं क्योंकि भारत की एक नारी क्या कर सकती है ये सुनीता विलियम्स ने पूरे जग को दिखा दिया है